प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडीत जावयाकडून सासऱ्यासह पत्नीवर सपासपा वार. सावेडी उपनगरातील वैदुवाडी येथे दारूच्या नशेत पती अर्जुन राजू शिंदे याने पत्नी सपना अर्जुन शिंदे आणि सासरे राजू तायगा शिंदे यांच्यावर कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी सपना यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अर्जुन विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादीनुसार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास अर्जुन दारू पिऊन घरी आला. कोणतेही कारण नसताना त्याने सपना यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. सासू ताई राजू शिंदे, सासरे राजू तायगा शिंदे आणि सासूबाई यांनी समजावण्याचा प्रयत्न केला असता अर्जुनने त्यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्याने लोखंडी कोयता उचलून सपना यांच्या डाव्या कपाळावर आणि सासरे राजू यांच्या डोक्यावर वार करून जखमी केले. रक्तबंबाळ अवस्थेत नातेवाईकांनी सपना आणि राजू यांना अहिल्यानगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी राजू यांच्या डोक्याला सहा टाके घातले. उपचारानंतर सपना यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. प्रवीण खंडागळे पुढील तपास करीत आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.